पाथर्डी फाटा परिसरातील प्रभाग क्रमांक 31 मध्ये राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक खंडेराव शिवराम झनकर यांच्या पुढाकाराने तसेच प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आरती खंडेराव झनकर यांच्या योगदानाने भाभानगर येथील Shri Saibaba Heart Institute and Multispeciality Hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत भव्य आरोग्य शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचा शुभारंभ आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. या प्रसंगी मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, माजी नगरसेवक भगवान दोंदे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, संजय नवले, डॉक्टर पुष्पा पाटील नवले, सोनाली एकनाथ नवले, प्रियंका बडगुजर, निवृत्ती नाना गवळी, खंडू धोंगडे, संजय चाचक, गंगाधर गवळी, रामदास चाचक, हर्षद महाराज चाचक, राम बडगुजर, डॉक्टर राजेश पाटील, दत्तू उगले, बाळू भोर आदी मान्यवर उपस्थित होते. राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक खंडेराव शिवराम झनकर यांनी उपक्रमाची माहिती दिली.
त्यावेळेस आपल्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळे कोणताही आजार आपण अंगावर काढतो. तर या आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्वांनी आपलं ब्लड प्रेशर चेक करायचे, आपली शुगर चेक करायची. जर डॉक्टरांना वाटलं तर ECG check करतील. आमच्या मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनानुसार आपण हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. स्वामी समर्थ केंद्रामधील महिला सेवेकरांचा आग्रह होता की भाऊ, तुम्ही इथं काय एक आरोग्य शिबिर घ्या, जेणेकरून आम्हाला सर्व महिलांची एक आरोग्याची काळजी घेता येईल. आमचा परिवार हा स्वामी समर्थ सेवेमधला सेवेकरी आहे. मागच्या वेळेस पण अण्णासाहेबांनी सांगितलं होतं की तुळशी विवाहासाठी तुम्ही प्रचार आणि प्रसार करा. आता पण सांगितलं की तुम्ही आरोग्य शिबिर घ्या, जेणेकरून सेवेकरांची आरोग्याची काळजी घेतली जाईल. तर या शिबिरामध्ये सर्व महिलांनी, पुरुष सेवेकरांनी, ज्येष्ठांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
या सामाजिक उपक्रमामागे राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक खंडेराव शिवराम झनकर यांचे विशेष योगदान आहे. त्यांच्या पुढाकारामुळे सर्वसामान्य नागरिकांना उच्च दर्जाच्या आरोग्यसेवा मोफत मिळत आहे. प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आरती खंडेराव झनकर यांनी या उपक्रमात मोलाचे योगदान देत सामाजिक बांधिलकी जपली आहे. प्रभाग क्रमांक 31 मध्ये भाजपाच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या आरती झनकर या इच्छुक उमेदवार म्हणून विविध समाज उपयोगी उपक्रमात त्यांचा सहभाग नेहमीच उल्लेखनीय राहिला आहे. याबाबत शिबिरात सहभागी झालेल्या महिलांनी या कार्याचे विशेष कौतुक केले.
कार्यक्रमा संदर्भात सांगायचं असं, आजच्या आरोग्य शिबिराविषयी आरती खंडेराव झनकर, खंडेराव शिवराम झनकर हे ह्या प्रभाग 31 प्रभागामधून जे उभे राहणारे उमेदवार आहेत, त्यांनी महिलांसाठी, महिलांचं आरोग्य आणि त्याच्याविषयी महिलांची जी आरोग्याची काळजी याच्याविषयी आरतीताई आणि खंडेराव भाऊ यांनी खूपच दक्षतापूर्वक आरोग्य शिबिर आम्ही महिलांनी सुचवलं. आमच्या केंद्रातील वैशाली देवरेताई म्हणजे मी स्वतः, त्याच्यानंतर वैशाली गर्गे, ज्योत्स्ना सहाणे, स्वाती काकुळते, प्रिया खंदारे, मुक्ता कोकणे ह्या सगळ्या ताई आम्ही एकत्र येऊन, ज्योती देसले ताई यांनी सगळ्यांनी आम्हाला एकत्र येऊन आरोग्य शिबिराचं आम्ही नियोजन मांडलं आणि भाऊंनी खूप छान पद्धतीने नियोजन करून दिलेलं आहे आणि भाऊंचे खूप खूप आभार आहेत, कारण महिलांना आरोग्याचं म्हणजे खूप काही प्रॉब्लेम असतात आणि ते प्रॉब्लेम इथं आपल्याला चेकअप करून काही म्हणजे कोणाला गंभीर समस्या असेल तर ती याच्यातून कळत असते आणि ती समस्या जर कळाली तर त्यांचं निदान लवकर होत असतं. त्याच्यामुळे आरोग्य शिबिराचं नियोजन केलं. भाऊंचे आणि आरती खंडेराव झनकरांचे खूप खूप आभार.
हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हृदयरोग तपासणी, मेंदू विकार तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्र तपासणी, रक्तदाब, रक्तशर्करा तपासणी, ECG तपासण्या मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. तसेच श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटतर्फे नागरिकांसाठी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, मुतखडा शस्त्रक्रिया, लिगामेंट, मणक्यांच्या शस्त्रक्रिया, डायलिसिस, लिगामेंट इत्यादी अत्यावश्यक शस्त्रक्रिया उपचार मोफत करण्यात येणार आहेत. 1000पेक्षा जास्त विविध नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी उदय पाटील, गोकुळ अनार्थे, रोहित गायधनी, करुणेश पाठक, ओमप्रकाश शर्मा, एकनाथ डेमसे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी स्वाती काकुळते, प्रिया खंदारे, वैशाली देवरे, ज्योती देसले, वैशाली गर्गे, जोशना सहानी यांनी मनापासून परिश्रम घेतले. तसेच श्री शनैश्वर महाराज हनुमान प्रतिष्ठान पाथर्डी यांचे विशेष सहकार्य लाभले. खंडेराव झनकर, आरती झनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 31मध्ये आयोजित मोफत भव्य आरोग्य शिबिरामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना दर्जेदार आरोग्यसेवेचा लाभ मिळतो आहे. लोककल्याणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक।